पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा.
पाचशे सहाशे रुपये.
मित्रांनो आता आम्ही तेल भरायला आलेलो आहे. हे काच खाली करा.
पाचशे दहा.
दहा
नाही नाही, हे सहाशे दहा कर. मग फोन करतो.
अरे काच खाली कर की बघू, नाही दिसतंय ह्याच्यात.
सहाशे दहा करा. ते दहा रुपये दे.
मित्रांनो आता आम्ही सहाशे दहा रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहे. पेट्रोलच ना रे,
हो.
थांबते दिसतंय याकडे बघू दे एक मिनिट.
कागदवर सरकवायला लागलं रे.
दहा देखील सुट्टा असलो कोणाकडे, माझ्याकडे नाही, तुझ्याकडे आहे.
दहा रुपये सुद्धा आमच्याकडे नाही तर काय करायचं.
पर्स महाग आहे माझ्या. हं?
तर पेट्रोल टाकलेलं आहे मित्रांनो आता आम्ही.
सहाशे टाक होते राऊंड फिगर.
इथं बघा पैसे कोणाकडेच नाही, तर गोळा करून आम्ही फिरायला निघालोय. <laughs> बघा तेजस जगदा आहे, हे आमचा ड्रायव्हर आहे इथं रोहित फडतरे. गाडी त्यांचीच आहे बरं का, ड्रायव्हर बी नाही इथं.
जायला जायचं आहे
हा, मग व्हायला हे काय लावले रे?
मित्रांनो आता आम्ही पेट्रोल टाकून बाहेर निघालेलो आहे आता.
सातारला, सातार रोडनं जाणार आहे आपण. सातारला चालू
सण रुपये होते. हा, ऊन लागते नको.
ए सनरूफ बघा आमचा, हातानंच उघडायला लागतोय.
वडूजात जाऊ दे बाबा, थांब.
बटन बिटन आहे का नाही?
हाय की बाबा, बटाण हाय.
बटन हाय वाटतं. हाय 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 हाय, पैसे दिले ते म्हणलं बटन हाय. हा बंद करा बंद करा, भरून काढील, बंद करा. हे बघा वडूज बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आता तुम्ही वडूजची नदी बघू शकता. ह्या नदीचं नाव एरा नदी आहे. हा वडूजचा पूल आहे.
गाणं लागला आता आपण
ड्रायव्हर आमचा झोपायला लागलाय बघा तुम्ही. ही कुठलं गाव आहे रे? कुमट्याच्या पुढे कुठलं?
गोसाव्याची वाड.
मित्रांनो आता आम्ही गोसाव्याच्या वाडीत आलोय. वाडीत नाही म्हणजे वाडीच्या बाहेर निघालोय. इकडं पाऊस पडलेला दिसतोय, तुम्ही बघू शकता रस्त्यावर. रस्ता वाला झालेला आहे म्हणजे पाऊस पडलाय. असं हिरवगार निसर्गरम्य वातावरण झालंय बघा. तुम्ही खिडकीतून बघू शकता. काच लावलेली आहे बघा. आपला मोबाईल एवढा खट आहे की काचच्या बाहेर सुद्धा दिसते चांगली. तेजसला हसा येतोय बरं का, मी बोलतोय ते म्हणा. हस हस, परत फॉर्च्युनर बघितलं हसशील माझी.
त्याच्यात पहिले अंगावर घाल.
पहिले तेजसच्याच अंगावर घालणार आहे. हा डोंगर बघू शकता. हे कुठला औंधा, कुठला डोंगर ह्यो? काय इथलाच
वापसाला नाही नाही, ह्यो नाही वापसाचा, तिकडे वापसाचा डोंगर.
शो
ती काय माहित.
शो इथलाच असेल बहुतेक. आता आपण औंध रस्त्याकडे वळतोय बघा तुम्ही. उजव्या अंगाला घ्या, उजव्या अंगाला घ्या, असं वयस. तर काय डांबरीकरण चाललेलं दिसतंय बघा. डांबरी डांबरी चाललाय बघा.
लिस्ट चेंज करू जरा.
डीजेची
नाही का? हे आहे बघा तुम्ही एम I देवीचं मंदिर आता बघू शकता, हे स्पष्ट दिसतं या व्हिडिओतनं. नाही, औंधचा डोंगर बघा इथून स्पष्ट दिसतो दिसतोय व्हिडिओतनं.
सातारच्या
आता औंधमध्ये आपण एंट्री केलेली आहे. हा औंधचा चौक आहे बघा. हे औंधचं वातावरण बघू शकता, हे खूप सुंदर आणि हिरवगार आहे बघा, सगळं हिरवं हिरवगारच आहे.
हम्म.
मित्रांनो आता आपण औंधच्या पुढे आलेलो आहे. हा कारखाना बघू शकता. आता मला काय याचं नाव आटता नाव आठवत नाही, माहिती आहे कारखाना पण नाव आठवत नाही, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की या कारखान्याचं नाव काय आहे. हा घाट मात्याचा घाट बघू शकता. वातावरण खूप सुंदर आहे, चारी बाजूला डोंगर आहेत बघा, आणि रस्ता पण चांगला आहे. गाड्या खूप कमी असतात ह्या रस्त्याला. शॉर्टकट हाणणारे इकडून हाणते ती बघा. घाट घाट खूप छोटा आहे, म्हणजे जास्त मोठा नाही. खटाव तालुक्याचं वातावरण तुम्ही बघू शकता. एवढा पाऊस पडलाय की सगळं हिरवगारच झालंय बघा. हे डोंगर पण सगळे हिरवेगार झाले. ती ड्रायव्हर बघा आमचा चेंज झालेला आहे, तेजस जगदाळे. तेजस जगदाळे बघा चालवत आहेत गाडी आता. आता ते आम्हाला वाईच्या गणपतीला नेतायत का बघूया. नाही नेणार आहे, नेणार नेणार.
लागलं
तेजस गाडी जमान जाऊ दे.
आवाज कमी.
तेजस जगदाळे आपण जेसीबी नाही चालवत, गाडी चालवते, हळू जाऊ द्या. नवीन ड्रायव्हरला दिलंय मित्रांनो गाडी, पण गाडी म्हणजे तेजस जगदाळेला चालवायला येते बघा, पण आमचं कसं आमचं काय झालतंय सगळं.
आरस बाहेर आहे तर या हिशोबानं. मला माहित नाही.
मालकाला खूप भीती वाटते बघा, रोहित पडतर यांना त्यांच्या मित्राला गाडी चालवायला दिली बघा, त्यामुळे त्यांना खूप भीती वाटते. गाणं लावलंय अगं बाय, पण आम्हाला आता कायच आमचं बाय बाय झालंय बघा.
दमान जाऊ दे.
मालक खूप सूचना देतेत बघा ड्रायव्हरला, आरस बाहेर आहे इथं, तोंड बाहेर आहे.
दमान.
गाण्याचा खूप आनंद घेऊ वाटतोय बघा, पण ड्रायव्हर बसल्यामुळे तो आनंद आमचा काय बसना बघा आमच्या मनात, लय ब्या वाटतंय बघा. आमचं ड्रायव्हर बघा, त्यांना असं वाटतंय टेम्पो चालवतोय आपण, टेम्पो असल्यागत गाडी चालवते त्या. म्हणजे पहिला काय त्यांचा टेम्पो नव्हता, गाडीच होती, पण असं वाटतंय त्यांना टेम्पो आहे ह्यो. मित्रांनो आता आम्ही सी एन जी भरायला आलोय बघा चिंचनेर या गाव, चिंचनेरच ना रे?
हो.
चिंचनेरमध्ये आम्ही आता सी एन जी भरायला आलोय. सातारच्या अलीकडे आहे. इथून सातारा किती?
पंचवीस पंधरा किलोमीटर.
इथून इथून सातारा पंधरा किलोमीटर आहे बघा. सी एन जीला भरपूर लाईन आहे.
लिस्ट बदलली का तू कोणी?
मित्रांनो, आता आम्ही आम्ही सी एन जी भरायला बघा चिंचनेरमध्ये आलेलो आहे. ही सी एन जी भरायला भरपूर लाईन दिसते बघा. हा चिंचनेरमध्ये पंप आहे बघा. आता आम्ही सी एन जी भरणार आहे या गाडीत. आपली टाटा पंच आहे बघा, या गाडीमध्ये आता आम्ही सी एन जी भरणार आहे. सी एन जी भरून आम्ही सातारच्या दिशेने निघालोय बघा. आता मी गाडीत बसतोय. दरवाजा उघडा रे. दरवाजा उघडल्यानंतर तेजस जगदा इथे बघू शकता.
हो इथं बडे पुढे.
इथं बघा बडीशाप पडली या.
Rupees forty received on PhonePe.
Kashmir मिठा म्हणत नाही, बडीशाप म्हणतो.
किती वाजले ते? तीन चव्वेचाळीस झाले ते का? नक्की का?
येस.
पंचेचाळीस, तीन पंच चार पंचेचाळीस.
चार पंचेचाळीस झाले, पाच वाजले ते.
पावणे पाच.
डाव्या साईडला खाली का घेतला तू?
तेजसच्या मोबाईलचा पासवर्ड तुम्ही बघू शकता, मधनं सरळ वर घे. तेजस जगदाई बघा कसा नसतोय बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण सातारा शहरात एंट्री केलेली आहे बघा. आपण आता सातारामधून वाईला जाणार आहे गणपतीला. तर आपण आता सातारा शहरात आलोय बघा.
ठीक आहे, व्हिडिओ मध्ये.
मित्रांनो, आता आपण अजंठा चौकामध्ये आलेलो आहे. हा उड्डाण पूल आहे अजंठा चौकामधला. आता आपण कुठल्या साईडला जाणार आहे, उजव्या का डाव्या?
राईट साईडला जाणार आहे आपण आता.
Right right.
आता आपण अजंठा चौकातून आपण आता राईट साईडला जाणार आहे. आता राईट साईडला आपण गाडी वळवलेली आहे बघा. हा अजंठा चौकातला उड्डाण पूल आहे. गाडीचा फास्टॅग काढलाय पण चिटकेवला नाही बघा.
ए,
अगं ह्यो हातात आहे. आता आम्ही पहिल्यापासून असंच करायला लागलोय, हातात धरून बिल काढायचं. मग
आवाज वाढव का?
गाडी घेतलेल्याला दोन दिवस झालेत मित्रांनो, त्यामुळे चिटकवला नाही बरं का. नाहीतर तुम्ही म्हणचाल असं चाललंय काय कायम. चिटकावणार आहे चिटकावणार आहे. मस्त अशी पेड्याची दुकान आहेत बघा, तुम्ही बघू शकता. सातारा शहरामध्ये भरपूर बदल झालेला दिसतोय आता. पावसाला सुरुवात झाली आहे बघा मित्रांनो. आता पाऊस खूप पडतोय रस्त्यावर. आम्ही वायपर चालू केलाय बरं का. आम्ही आमच्या गाडीला वायपर आहे. त्या छोट्या छोट्या पावसाला तुमच्या इकडे नक्की काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा. आमच्या इकडे बारका बारका आला की बुरुंगाट म्हणते ती बघा. तुमच्याकडे काय म्हणते ती नक्की सांगा. हा फिरवलाय वायपर बघा, आता दिसतोय स्पष्ट. परत आलं ठ्याम, परत फिरवू, ऐक परत फिरवू, ऐक बास. उड्डाण पूल आहे. नाही नाही नाही, चालाय दिसतंय पलीकडं.
अरे आपली गाडी चालली किती ना शंभर न म्हणजे आईला मी म्हणतोय यायला गाडी दमान चालली आपल्या, तरी अजून रेटा ना काय ते काय गाडी चालली किती
हा बघा आणेवाडी टोल नाका, तुम्ही बघू शकता. हा आणेवाडीचा टोल नाका आहे. आणि आता आपण इथला आपला फास्टॅग जाणार आहे. आपला फास्टॅग काय चिटकवलेला नाही, त्यामुळे हातात घ्यावं लागणार आहे बघा फास्टॅग आपला. हे बघा बॉबीचं पुढं आहे इथं, बॉबीचं पुढे घ्यायला सुद्धा.
जाऊन दे
आता लावू.
फास्टॅग बघा निघालाय आता.
खाली ठेव, खाली घे.
इंद्रधनुष्य तुम्ही बघू शकता, झूम करून तुम्हाला दाखवते बघा. ही वाई रस्त्यावरची सुंदर अशी झाडी बघू शकता. अं, भरपूर अशी झाडे आहे रस्त्याच्या कडेला, भरपूर झाड आहेत, त्यामुळे असं वातावरण असं छान वाटते. मित्रांनो आता आपण वाई सिटीत आलेलो आहे बघा. आपण गणपतीच्या इथं पोचलेलो आहे बघा.
राईटला घालू का गाडी? इकडे आहे का पार्किंग? लेफ्टला घालू की जागा आहे, लेफ्टला जाऊ दे.
इथं आता आपण गाडी पार्किंग करणार आहे लेफ्ट साईडला. आपण तीस रुपयाची पावती फाडलेली आहे, गणपतीच्या इथं आलेलो आहे श्री महागणपती.
दुकाना पुढे लावू शकतो ना. काय इथं लावतो ओमने शेजारी लाव.
अं, आता इथं पार्किंगसाठी तीस रुपयाची पावती आहे बघा. आता आपण बघू शकता गणपतीसाठी आपण नारळ आणि हार फुल घेतलेला आहे. आता आपण गणपतीला ते देणार आहे. हे बघू शकता वाईच्या इथलं वातावरण बघा. वाईच्या इथं महागणपतीच्या इथं आपण आलेलो आहे. आतमध्ये गणपती दाखवता आलं नाही, कारण की तिथं आतमध्ये शूटिंगला मनाई आहे, त्यामुळं आतमधलं दाखवता आलं नाही म्हणते. वाईच्या इथलं हे मंदिर बघू शकता बाहेरून तुम्ही. इथं पाणी बघा, खूप असं छान पाणी आहे. इथं मुलं खेळतात बघा लहान लहान. हे बघा छान असं सुंदर असं दृश्य बघू शकता. हे बघा तुम्ही बघू शकता कशाच कुठलं काशी विश्वेश्वर, काशी विश्वेश्वर मंदिर ना. तुम्ही बघू शकता बाहेरचं दृश्य खूप छान दिसतंय असं. पण आता श्री काशी विश्वेश्वर या मंदिरात दर्शनाला आत गेलो होतो, आतमध्ये परवानगी नाही, त्यामुळे आपण काय आतमध्ये व्हिडिओ घेतला नाही. हे बघा काशी काशी विश्वेश्वर हे मंदिर हे असं आहे बाहेरून तुम्ही बघू शकता. इकडं असं छान असं दृश्य आहे. मी पहिल्यांदाच आलोय, त्यामुळं मला एवढी काही माहिती नाही याच्याबद्दल. हे नंदी आहे बघा इथं. मित्रांनो काशी विश्वेश्वराच्या मंदिरावरात असे एक हनुमानाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता असं इथं खरेदीची अशी दुकान आहे ती.
तुम्ही वाईच्या इथं महागणपतीच्या इथं आल्यानंतर इथं अशी पार्किंगची सुविधा आहे. इथे किती तीस रुपये असं पार्किंगला घेतात. मंदिराच्या बाहेर बघा अशी दुकान आहेत त्या साईडला. इकडं बघू शकता इथं पेढ्याची दुकान आहे ते. इथं महागणपती आणि काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. हे महागणपतीचं मंदिर आहे आणि ह्या साईडला काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता. आपला भगवा झेंडा तुम्ही बघू शकता त्या नदीच्या म्हणजे पुढं आहे जरा तिथं. गणपतीच्या इथं आता आम्ही निघालोय बाहेर. तेजसनं माझा पेडला का पेढा खाल्लेला आहे बघा. म्हणजे मी पण आधीच खाल्ला, नंतर तेजसनं खाल्ला. मित्रांनो आता आम्ही गणपतीचं दर्शन घेऊन बाहेर निघालोय. महाबळेश्वरला जाणार आहे म्हणतात, पण आपण जाणार नाही महाबळेश्वरला. या पसरणीच्या घाटातलं वातावरण बघा तुम्ही, नाद बरे आहे. आपलं साताऱ्याचं वातावरण म्हणजे खतरनाक. असे सगळे बघा फोटो काढतात घाटाच्या कडेला. हे वातावरण तुम्ही बघा शकता, डोंगर रांगा ह्या खूप सुंदर आहेत वाई परिसरातल्या. हा पसरणीचा घाट आहे म्हणजे खूप सुंदर असा घाट आहे. मित्रांनो हे डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य आहे बघा.
इथं काय पारणं फेडायचं चाललंय खाली.
मित्रांनो आता आपण वाई कुठला मार्ग, वाई पाचगणी रोडला आपण आता आलेलो आहे.
पाचगणी
इथलं तुम्ही वातावरण बघू शकता. असं ह्या साईडला बघा डोंगर रांगा, खूप छान असं डोंगर रांगा, खूप सारे अशी झाडे आहेत. मित्रांनो आता आपण वाई पाचगणी रोडला आपण थांबलेलो. इथं असं मंदिर आहे, गुरुदेव दत्त दत्त महाराजांचं मंदिर आहे. तर तुम्हाला आता दत्त महाराजांचं मंदिर दाखवतो. दत्त महाराजांचं मंदिर बघूया. सुंदर असं दत्त महाराजांचं मंदिर आहे, बघू शकता. मंदिराच्या आवारातलं वातावरण तुम्ही बघा, खूप छान असं वातावरण आहे. हे मंदिर वाई पाचगणी या रोडला आहे. दत्त महाराजांचं हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान असं मंदिर आहे. मित्रांनो आपण गुरुदेव दत्त महाराजांच्या मंदिरापासून हा धबधबा बघू शकता. हा धबधबा बघा कसा आहे.
आलाय दगड खाली, आलाय वरून छोट्या दगड माग कोण बिला.
हे सुंदर असं हे झाड आहे इथं बघू शकता तुम्ही. उम उंबराचं सुंदर असं झाड आहे बघू शकताय. या ठिकाणी ह्या साईडला असा धबधबा आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असा धबधबा आहे. मित्रांनो आता आपण पाचगणीमध्ये आलेलो आहे. तर पाचगणीमध्ये आता आपण म्हणजे एंट्री केलेली आहे. पाचगणीचं दृश्य बघू शकता. छान अशा डोंगर रांगा आहेत आणि भरपूर असं व्ह्यू खूप छान आहे. इथं जरा झूम करून दाखवा. इथं नदी कोणती तरी आहे बहुतेक, म्हणजे मला पण एवढं माहित नाही. इथं पाणी बिणी भरपूर असं छान असं डोंगर रांगा खूप छान दिसतात. आता आम्ही पाचगणीच्या इथं कणीस खायला आलोय बघा. आणि इकडं अशी इकडं दाखवा, इकडं द्या. हे बघा मकाचं कणीस आहे. आता आम्ही मकाचं कणीस हे खाणार आहे.
आमचं आहे.
पन्नास रुपयाला हे कणीस बघा, फक्त पन्नास रुपये. आता आम्ही याला चटणी मीठ लावून खाणार आहे चांगलं. तुम्ही पण या खायला नक्की.
खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको.
पण कणीस खाऊन झाले, बिरमुटा राहिलाय बघा फक्त आता. आता ह्यो बिरमुटा आपण थोडासा खाऊया, म्हणजे थोडं राहिलं तेवढं खाऊन घेऊया. आता संपलंय कणीस बघा, दाखवून देतो. सनरूफ मधून मी आता वर आलेलो आहे आणि हे वाईचं वाई पाचगणीचं दृश्य बघा. म्हणजे हे पाचगणीचं दृश्य आहे, हे बघू शकता. असा सुंदर असा रस्ता आणि इकडे सुंदर असा डोंगर रांग आहे. सनरूफ मध्ये खूप छान वाटतंय.
बरोबर मोकळा आहे सगळं. हाय असं लाव वर घर लवकर आपाप निघते गाडी, तर आपाप जाते गाडी.
मित्रांनो आता आपण मानस रेस्टॉरंटला आलोय बघा. मित्रांनो आता आपण मानस रेस्टॉरंटला जेवण केलेलं आहे आणि आता आपण घरी निघालेलो आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथला आता व्लॉग आपण थांबूया, नंतरच्या व्लॉगमध्ये भेटूया.